कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. वा, काय गजर आहे नामाचा. चला तर मग TV 9 Marathi एकमेवच्या वतीने आपल्या सर्व माऊलीचं विठू माऊली या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण सर्वजण पंढरपूरला आता पोहोचलेलो आहोत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक नवं चैतन्य आहे, हो की नाही? बर, कुठून आलात माऊली आपण? संगमनेरमधून आलात. लोकांपासून लोकप्रतिनिधीपर्यंत, भक्तीपासून प्रगतीपर्यंत, गावापासून शहरापर्यंत TV 9 Marathi एकमेव, स्पष्ट निष्पक्ष एकमेव TV 9 Marathi एकमेव. 3 वर्षापासून सातत्याने नंबर 1 TV 9 Marathi एकमेव. विठू माऊली संत तुकारामाचा जयघोष करत, नावाचा गजर करत आपण पंढरपुरात पोहोचलोय. आणि बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण विठ्ठलमय झालेलं आहे. हे आभाळ, ही जमीन, हे प्राणी, हे पक्षी सर्व काही विठ्ठल विठ्ठल करू लागलेत. आणि आता आता ती ओढ आहे, आता तो क्षण आहे विठू माऊलींना भेटायची. प्रत्येकाने विठू माऊलींना बघितल्यानंतर असं काही समाधान मिळतं की जसं अमृत पिलंय, अमृत पिल्यासारखं समाधान आपल्या माऊलींना, आपल्या सर्वांना मिळत असतं. कारण आपण 20 दिवसांचा प्रवास करून माऊलीच्या मागे येत असतो, माऊलींना भेटायला येत असतो. ज्यावेळेस आपण चालतो, वारीत चालतो, वारी म्हणजे फक्त चालणं नाही, वारी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे, देवाचं जडण आहे आणि देवापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे वारी आहे. तर अशा या वारीतून आपण पायपीट करत पांडुरंगाच्या भेटीला चाललोय, त्याची ओढ निर्माण होती आणि अजून पांडुरंगाविषयी आपला अजून विश्वास दाट होत असतो. माऊली राम.